जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज वास्तुशांती पूजेचा तिसरा दिवस आहे. 2 दिवस पूजा झाली आणि आज शेवटचा दिवस वास्तुशांती पूजेचा. तर आज शेवटच्या दिवशी आहे सत्यनारायणाची पूजा. तर गुरु आले इथं आणि सकाळी जरा थोडंसं लवकरच आवरून घ्यायचं आहे, कारण त्यांना पण दुसरीकडं आहे पूजा वगैरे. तर चला तुम्हाला दाखवते मी आणि सकाळची तयारी कुठपर्यंत आली ती पण दाखवते. तर सकाळची तयारी, सडा रांगोळी पण झालेली आहे बघा, अंगणात तुळशीजवळ. आणि आता आले इथं गुरु. तर बघा सत्यनारायणाचे पूजे पाहिजे ते सगळं व्यवस्थित मांडून घेतलेली बघा. आणि तर थोड्याच वेळात पूजा पण सुरू करायची आहे.
गुरु कपडे
तर आतमध्ये पूर्ण पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे आणि मला इथं बाहेर रांगोळी काढायची होती. सत्यनारायणाची पूजा आता सगळी मांडून झाली आणि गुरूंचं चाललेलं आहे तिकडं तयारी. मम्मीचं पण आता आवरायचं चाललंय कारण सत्यनारायणाच्या पूजेसाठी बसायचं आहे. तर इकडं माझं आणि काकीचं चाललेलं आहे की आम्हाला सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद बनवायचा आहे. तर चला मग आपण 1.25 किलो रवा घेतलेला आहे आणि म्हणजे प्रमाण असतं की तेवढं बनवायचं आहे आपल्याला. तर इकडं कढाई पण ठेवलेली आहे.
गॅस चालू आहे ना?
गॅस चालू आहे ना. आणि
काय ग?
गावरान तूप घेतलेलं आहे बघा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला म्हणजे थोडं थोडं करून पूर्ण गरा भाजून घ्यायचा आहे. दोनदा करून भाजायला ना तेवढं आहे ना, निम्म्याच्यावर टाका ना.
तर चला आता तिकडं काकी चाललेलं आहे गरा भाजून घ्यायचा आणि तोपर्यंत मी आपल्याला जे सत्यनारायणाच्या पूजेसाठी प्रसाद बनवायचा होता तर दूध वापरायचं आहे, आपण पाणी वापरत नसतो त्याला. तर आता मी दूध आहे ना गाळून आणि गरम करायला ठेवणार या पातेल्यात. तर दूध पण ठेवलं गरम करायला आणि आपला जो अगोदरचा करायचा तो बघा कलर पण बदललेला आहे आणि मस्त असा भाजत आलेला आहे. हे तूप टाकायचं आता.
बस.
आता तूप पण टाकला आणि आता बघा त्याचा कलर एकदम बदललेला आहे. मस्त असा आपला गरा पण भाजून झालेला आहे आता.
दिली असती ना का?
तर आपला जो अगोदरचा गरा तो पण आपण मस्त असा भाजून घेतलेला आहे तूप टाकून आणि आता जो उरलेला आहे तो पण आपल्याला त्याचप्रमाणे मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तर थोडंसं पंचामृत बनवायचं होतं आणि थोडंसं दही घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं दूध आणि साखर टाकून घेतलेली आहे. झालं का?
मी आता घेतले मग.
तर आपलं पंचामृत तयार आहे बघा. तिकडं सत्यनारायणाची पूजा चालू झाली तर तिकडं पाहिजे होतं.
मी तिथं चालू.
आले आले. हा दिलं ना. तर इकडं काकीचा गरा पण पूर्ण भाजून झालेला आहे. तर पंचामृत आपण बनवून दिलं आणि इकडं आता लगेच आपल्याला प्रसादाची तयारी करायची आहे. तर मोठं पातेलं ठेवलेलं आहे कारण आपल्याला 1.25 किलो गऱ्याचा प्रसाद बनवायचा आहे. तर दूध ऑलरेडी आपण गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा तेवढ्याच 1.25 किलो साखर घेतलेली आहे आणि इकडं गरा आहे. टाकायचा त्याच्यात, द्या टाकून. आणि हलणार नाही ना, म्हणजे हे नाही होणार ना,
नाही म्हणणार.
नाही ना.
नाही नाही.
तर साखर आपल्याला पूर्ण पगळून घ्यायची.
तर इकडं चालली आता वास्तुशांतीची पूजा, सत्यनारायण.
सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. कालोद्भवति पुष्पं समर्पयामि. पुष्पाणि समर्पयामि. देवताभ्यो नमो नमः. बत्ती कुठे? रत्नरूपादिमञ्जरी भवमोक्ष प्रदास्यामि. अर्पयामि हरिप्रियां भवानी देवताभ्यो नमो नमः. गोपालकृष्णदेवताभ्यो नमो नमः. लब्धनैवेद्यं हातामध्ये पाणी घ्या, समोरच्या फळावरती पाणी फिरवा. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. पळी भरून पाणी सोडून द्या. आचमनीयं हस्तमुखप्रक्षालनं कलशपुष्पमुखवासार्थे विडापि रत्नाम्बूलं समर्पयामि. नमस्कारं करोमि. आवाहितदेवताभ्यो नमो नमः. तुम्ही हळदी कुंकू त्याच्यावरती हरिद्रा कुंकुमादी नाना परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. कालोद्भवति पुष्पं समर्पयामि. पुष्पाणि समर्पयामि. माल्यादि सुगन्धीनि माल्यादि प्रभो मया लुतानि पूजार्थं. माण्डवलये नमः.
दरवाजा लावूच आहे थोडं.
ओम कुष्मांडबलये नमः. नमस्कारं करोमि. हे घ्या सगळं बाजूला. आणलं पाहिजे तसं.
कोयता आणला.
आता हनुमान बैठकीत बसा. एक गुडघा खाली, दुसरा वर. तुम्ही उठा, त्यांच्या मागे या. जरा. हे जे नाही, हा खाली करा, हा वर करा.
आले आले.
बरोबर एका घावात त्याचे दोन तुकडे झाले पाहिजे. त्याला वर काढायचे नाही, त्याच्यात एकदा घुस नमा हा शब्द ऐकू आला.
खालचं पिढं राहील का?
नाही, तिकडे तुमचं घरचं आहे म्हणून तर घेतलं मी ते.
जाते पिढ्यात काही नाही.
वरती धरा असं, वरती थांबा थांबा. तुम्हाला मी मंत्र म्हणा, ज्यावेळेस मी असा हात खाली करीन त्यावेळेस बरोबर जोरात घाव घालायचे. एका घावात त्याचे दोन तुकडे आपल्याला करायचे.
बरोबर.
ओम काली काली वज्रेश्वरी लोहदंडायै नमः.
झाले ना दोन तुकडे?
नाही नाही,
दोन तुकडे झाले ना?
नाही नाही.
आले आले आले.
कुंकू टाका, लाल करून घ्या. लाल करा, कुंकू लाल करा. हे डोक्याकडचा भाग पण लाल करा. हा डोक्याकडचा भाग.
नारळ नाही, कोरळ आहे ते. मग ते का बरं कापायचं राहतं गुरु?
तो बली राहत होते.
हा का?
बकरी बिकरी कापू शकत नाही.
हा हा, म्हणून ते कापायचं राहतं का?
हे राक्षसी फळ आहे ती. सगळी ऊर्जा घराला नजर लागली, सगळं खेचून घेत होतं ते.
हा हा.
लाल करा.
नाही हो, कुंकू लावलं त्याला.
रक्त आल्यासारखं.
बहिणी तुमच्या.
बळी.
म्हणून मग ते असं.
तर दूध आणि साखर आपलं जे टाकलेलं ते सगळं पगळलेलं आहे आणि रवा टाकून घ्यायचं चाललं इकडं. गोळे नाही होणार मग.
नाही बरं, टाका तुम्ही.
थोडं काय काय हाताने असं थोडं एक थोडं थोडं टाका ना बस.
हाताने टाका.
गरम आहे ना?
हा ना.
चमचा देत तुम्हाला.
चमचा घ्या, टाका.
दूध अजून म्हणजे अगोदर म्हणजे
लागलं टाकताय. पाणी नाही टाकलं.
पाणी नाही टाकलं ना. गॅस फुल आहे ना काकी?
नाही मध्यम.
आणि एक आपण 1 लिटरची बरणी का किती?
हा हा.
तर तेवढं पण आपल्याला तूप वापरायचं आहे आणि गावरान तूप आहे, शुद्ध गाईचं दुधाचं. आणि सत्यनारायणाचा प्रसाद म्हणल्यावर गावरान तुपाचा आणि दुधाचाच वापर आपण जास्त करीत असतो.
काढायचं तुम्हाला. मला घ्यायचं बघता ते फुलं होतं, मला काळ्या कलरचं घेतलं होतं, नव्हते ना.
तर बघा आपला सत्यनारायणाचा प्रसाद तयार झालेला आहे.
मोदी तर टीव्ही दौटच झाली, दोन घेतले, टीव्ही दौट झाली.
आणि आज सत्यनारायणाचा प्रसाद काकीनी आणि मामीनी बनवलेला आहे. तर बघू आता कसा होतो की नाही. या मामी आत्ताशी आलेल्या आहे.
हो.
हां, पप्पांच्या
काही विवाद करिता परलोक माही
पुंडलिकाच्या पोटी परब्रह्म चरणी वाहिली माप.
हरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ हरीच्या वल्लभ
माझा प्राण विधावा ओवाळू मनोभावे शुद्ध कापूर लावा आरती सूर्यदेवा. काशीक्षेत्र प्रगटूनी सत्यनारायण ध्यानी लाविले जनदाल फलसिद्धे प्रसवूनी आरती सूर्यदेवा. कपटी साधुवाणी उद्धवता उद्धवूनी
आनंद पूजन भावे ओवाळीन भवे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः.
ते अक्षदा दे. अक्षदा वाट ना सगळ्याला अक्षदा.
ॐ राजाधिराजाय प्रसय्यदाहिने श्रवणाय कुर्महे.
मागं. अरे तू अक्षदा वाट सगळ्याला.
समे कामा कामकामाय मह्यं कामेश्वरो
थोडं बस, थोडं थोडं जरा ऐ.
रुद्रा चटका करू चटका नका.
वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौजं स्वराज्यं वैराज्यं पार्वेशराजं महाराजमाधिपतिमय सौंदर्याः ईशा
तो घेते का शिव? हे इकडे वळच. आठ.
वाट पटपट इकडं मॅ घेतले पुढं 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 पटपट वाट.
सार्वखण्डाराधाकृतिभ्यो समर्पयन्ताय मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कार करायचा. नमस्करोमि. देवाची प्रार्थना करायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं सर्वदा.
तुला घे थोडी घे तुला.
ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं.
ते इथं बापा, आम्ही देवा कोण
होऊन ना, 2 मिनिट थांबे. प्रसाद तुम्ही आले का तेव्हा वाहते वाहते. केळीची पानं घ्या, एका ठिकाणी जमा करा आणि मग वाहते खाली पाय.
हा, ते टाकून दे. तिला खाली बसा मांड्या घालून.
मामा.
भैया.
इकडं जायचंय ना कुठे?
म्हणू का आता?
हा.
घ्या
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, विजयरावांचं नाव घेते सत्यनारायण पुढे.
धरा प्रसाद.
आहे पोरी दारू रे.
एवढं ऐकायला नाही आलं आम्हाला. असं काय 100 माझ्या का?
ऐकायला नाही आलं. साई, सगळ्या देवाला ठेवलं का?
आता यांना म्हणायला लय द्या ना, घ्या ना देवा गुरुचं जाऊ द्या. आपल्या कुटी पुढं नाही दादा.
बस प्रसाद
जाऊ दे. हवाय.
प्रसाद दे साई तिथं बस थोडं. प्रसाद वाटायला बस.
नाही, पूजाचं नाही, आपलं कॉलरशिप दादा द्यायचं मग नंतर उद्याच द्यायचं ना सगळा.
हा,
हा काय बरं.
उद्या सकाळी येईन मी तेव्हा सगळ्याला वाटून जाऊ.
घ्या ना प्रसाद, घ्या ना, चला ना.
हॅलो,
हा हा.
हा, ते आहे ना त्याच्यामध्ये
ते फोनवर
साई,
हा साईचं घे ग.
आवाज येत फोन, मी 2च मिनिटं
साई बसलेला आहे आता. आपले गुरु साई गुरु बसलेले प्रसाद वाटायला.
मी चाललो होतो, 2 मिनिटं, 1 मिनिट.
युट्यूबवर आणायला माहिती ना, व्हिडिओ ज्यांना कडे ते.
चला आता सत्यनारायणाची पूजा आता संपन्न झाली आणि आता गुरु पण गेलेले आहे घरी आणि इकडे चाललेलं आहे प्रसादाचं दर्शन वगैरे आणि प्रसाद घ्यायचं काम.
चला, नाही तर मग घेऊन जाऊ मध्ये.
प्रसाद घेतला का?
तसं
व्हिडिओ माझ्या परमिशन शिवाय कसा
नाव काय घेतील त्या नाव नाही घेणार.
अरे प्रसाद घेतला का तू?
केला का नुसता प्रसाद खाल्ला नाही.
नाही ते ना हे
अरे, पान नाही खायचं ते.
काय ते काय गुलाब हे काय ते कोण आहे काय म्हणतो?
पाना सगळं.
खाली पडा याच्यावर केलं.
या देवीला मागत होती नथ घालायला, ते म्हणे नथ नाही तर मरून द्या. मी म्हणलं ते आरुणी साहेब कुठे काय नाही म्हणलं.
साई प्रसाद घे.
जन्म घालून काढू का?
पान नको चांगलं येणार बरं का.
नाही चालत घालेल ती.
सोन्या अय
यो फक्त बस घ्यायला जावा.
तसं नाही खाऊ, हातात घे ना.
तो घेतला का?
तर चला आता सगळी वास्तुशांतीची पूजा पण सगळी संपन्न झाली आणि सत्यनारायणाचा जी पूजा होती ते पण झालं, आरती झाली आणि त्याच्यानंतर आता सगळेजण प्रसाद म्हणजे घ्यायला येत आहे, कारण ज्यांचं ज्यांचं जसं होईल तसं त्या पद्धतीनुसार सगळेजण प्रसाद घेऊन जात आहेत. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे कुमारिका जेवू घालायच्या होत्या, तर त्याचा पण म्हणजे त्याची पण तयारी आहे आणि 9 कुमारिका जेवू घालायच्या होत्या, तर त्यासाठी मग आता त्याचं चाललंय. तर चला आता मी तुम्हाला ते पण दाखवते, कारण वास्तुशांती पूजा सगळं झाल्याच्या नंतर म्हणजे कोणती बी पूजा असो घरामधली तर कुमारिका किंवा सुवासिनी जेवल्या म्हणजे मग ती पूजा संपन्न होत असते. तर त्यासाठी आम्ही आता 9 कुमारिका जेवू घालणार आहे. तर इथलं आता सगळं बाकी आवरलेलं आहे आणि ते जे 9 कुमारिका जेवल्या की त्याच्यानंतर मग सगळं आपला जी वास्तुशांतीची पूजा आहे ती सगळी संपन्न होणार आहे. तर चला आता मी तुम्हाला ते दाखवते आता लगेच. तर आपल्याला ज्या 9 कुमारिका जेवू घालायच्या होत्या तर चाललेले आहे आता तेच, आणि स्वयंपाक वगैरे पण झालेला आहे. तर बघा
अशा पोरी लागले हुशार.
आरा पण बसलेली आहे. सर तू नाही बसत आहे. आणि बघा सगळी चिल्लर पार्टी आलेली आहे. आणि कुमारिकांचे पाय धुवून आणि मग त्यांना जेवू घालायचंय. तर मग चाललेलं आहे इकडं.
तर बघा थोडी गडबड होती, त्याच्यामुळे काका पण आलेले मदतीला. आणि तर आता सगळ्यांचे पाय धुणं आणि सगळं आवरलं आणि सगळ्या पोरी जेवायला पण बसलेले आहे. बस जेवायला. तर सगळ्या मुली जेवू राहिल्या आणि काकाचं चाललंय त्यांना दक्षिणा द्यायचं, कारण कुमारिका मुली म्हणजे तशा नाही जाऊन द्यावं लागत, तर त्याच्यामुळं. काय मग भजन? चला आता सगळ्यांचे जेवण पण झाले आणि सगळ्या निघालेल्या आहेत घरी. सगळ्यांनी पैसे घेतले का? अरे तुझे पैसे कुठे? थोडं बरं. चला साई, आपल्याला ताट उचलून द्यावं लागणार आहे. तर फाइनली आपली 3 दिवसाची जी वास्तुशांतीची पूजा होती ती संपन्न झालेली आहे. सगळ्यांची जेवणं वगैरे पण झाली आहे. आणि इकडं बघा साई, करण आणि आरा बसलेली आहे, तर कारण आता भरपूर वेळ झाला, दुपार झालेली आहे. आणि 3 दिवसापासून इतकी धावपळ चालू होती, काही ना काही पूजेचं निमित्त म्हणा नाही तर मग काहीतरी वेगळं तर चालूच होतं. आणि खूप आता आम्ही पण थकलेलो आहे आणि 3 दिवसापासून थोडीशी वास्तुशांती पूजा म्हणल्यावर धावपळ होतीच, सगळ्यांचीच झाली, मम्मी पप्पा काकी काका ते सगळे. तर चला आता सगळेजण थोडा आराम करताय. तर चला आमचा 3 दिवसाच्या वास्तुशांतीचा पूजेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? 2 दिवस तर आम्ही व्हिडिओ शेअर केलाच आणि आजचा पण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि आता आम्हाला पण आमच्या घरी जायचं आहे, कारण आता झाले 8 दिवस आलेलो आहे आम्ही इकडं, आरा सोनपापडी आणि मी. तर आता जावं लागणार आहे घरी. तर चला आता नंतरचा ब्लॉग जो येईल तो आमच्या घरचाच येणार आहे, तर ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा इथले ब्लॉग तुम्हाला कसे वाटले. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.